दोन हजार पंचवीसमध्ये आपण यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, पण तो काही रन झाला नव्हता नीट. आता दोन हजार सव्वीसमध्ये रन होईल, म्हणजे होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात भारी काय झालं माझ्या आयुष्यात, तर दोन हजार पं पंचवीसमध्ये मला माझा आकार भेटला, म्हणजे ड्रॉइंगमधली paintingचा आकार म्हणजे भेटला. काही काही आकार असे भेटले, फॉर्म्स भेटले काही काय, परत काही काही shapesसुद्धा खूप चांगले भेटले. आणि एक कलर हार्मोनी मेंटेन होत आली, म्हणजे चालू झाली. त्यामध्ये त्यामध्ये energy हे ते जाणवायला लागले सगळे. Energy म्हणजे हां, काय म्हणतात त्याला, म्हणजे मला काय सांगायचं आहे ते मी माझ्या painting paintingमध्ये सांगायला लागलो आहे. म्हणजे आपण आतली खदखद असते का नाही, आपल्याला एक्सप्रेस करता येत नाही, बोलता येत नाही काहीच, ती गोष्ट मी माझ्या paintingमधनं सांगायला लागलो. म्हणजे नकळत ते कधी माझी लँग्वेज होऊन गेली ते मलाच कळलं नाही. म्हणजे मी जी गोष्ट लोकांना बोलू शकत नाही ती paintingमध्ये आपोआप उतरायला लागली त्या आकारा थ्रू. आणि कधी त्या आकाराने स्वतःच माझ्यासंगती बोलायला चालू केलं हे मला कळलेसुद्धा नाही. म्हणजे चालू केलं तर वेगळ्याच मोटिवेशनपासून, म्हणजे मोटिवेशन वेगळंच होतं झाडांचं हे ते, आणि अजून बी झाडांचं अट्रॅक्शन आहेच आहे. पण हे आपण म्हणतो का नाही, आपण ते एखाद्या व्यक्तीसंगती राहिलो, त्या व्यक्तीमध्ये आपले स्वतःचे गुण उतरतात. म्हणजे त्या व्यक्तीमध्ये आपले काहीतरी गुण असतात म्हणून आपण त्या व्यक्तीसंगती मॅच होतो, त्या संगती बोलतो हे ते.
त्या आकारांमध्ये मला जाणवायला लागलं. म्हणजे काय एक्सप्रेस व्हायचं असेल तर त्या शेपमधनंच मी एक्सप्रेस व्हायला लागलो, त्या आकारामधनंच, झाड आणि ह्युमन ह्यामधनंच एक्सप्रेस व्हायला लागलो. आणि नकळत झाले काय, म्हणजे मला सुद्धा कळले नाही की मी कधी एक्सप्रेस व्हायला लागलो त्यांच्या संगती.